शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायतदार संतोष तामाणे साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आले आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज जे तुम्ही बाग पाहताय या बागेची यशोगाथा आपण जाणून घेऊया. तर साहेब, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष तामाणे, शिरसगाव काटा.
बरं, तुमच्याकडे डाळिंब जे आहे पीक हे किती वर्षापासून आहे?
हा. 2006 साली मी पहिला प्लॉट लावला.
हा, तो 2006चा प्लॉट.
जवळपास तो प्लॉट मी आता गेले 2020 पर्यंत चालवला.
बरं, आता हा प्लॉट दुसरा आहे.
हा 3 नंबरचा प्लॉट आहे.
3 नंबरचा प्लॉट आहे.
आता वर शेजारी जो प्लॉट आहे तो मी 2017ला लावलाय.
बरं, आता किती वर्ष झाला तो?
सॉरी, 2015ला प्लॉट लावला.
हा, 9 वर्ष प्लॉट आहे.
आता जवळपास तो 8-9 वर्षाचा प्लॉट झाला.
आता ह्या ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहेत, आता हा ऑगस्ट महिना आहे.
हा हा,
या ऑगस्ट महिन्यामध्ये मागच्या मे मध्ये पाऊस पडला, मे जून मध्ये पाऊस पडला.
बरोबर
यामुळे आता जर बघितलं तर खूप भयंकर परिणाम डाळिंब बागेवरती इतर शेतकऱ्यांना समस्या या ठिकाणी दिसतात.
बरोबर.
परंतु हा बाग एकदम जबरदस्त, म्हणजे एकदम शायनिंग, ग्लेजिंग, चकाकी, याच्या मागचं रहस्य काय?
हा, सगळ्यात महत्वाचं कसं आहे शेतकरी मित्रांनो, झाडाची ताकद ही स्वतः झाडाने तयार केली पाहिजे. मग त्या ठिकाणी ही केरन टेक्नॉलॉजी मी जमिनीतून दिल्यामुळं आणि रेग्युलर जो माझा जे नेहमी तुम्ही आम्ही जी खतं औषधं वापरतो ते मी वापरली, पण त्यामध्ये फक्त ॲडिशनल मी केरन टेक्नॉलॉजी ॲड केली.
आता हा
त्याच्यामुळे काय आलं, झाडाची प्रतिकारशक्ती चांगली राहिली. आज आपण जर पाहिलं जमिनीमध्ये जमीन पूर्णपणे भुसभुशीत आहे, पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण चांगलं आहे. आपण जी खतं घालतोय ती 100% लागू झाली, त्यामुळे झाड सशक्त तयार झालं. झाडाची इम्युनिटी पॉवर वाढल्यामुळं एवढं 2025 मध्ये आज मित्रांनो मे महिन्यामध्ये पाऊस झाला, या बागेत सुद्धा तेले आहे, परंतु तेल्या कंट्रोल करायला मार्केटमध्ये कुठे औषध नाही, पण झाडाची प्रतिकारशक्ती झाडाला तेल्या कंट्रोल करू शकते. मग या ठिकाणी मला कुठेही झाडावरती तेल्याचे स्पॉट नाही. आज भरपूर पाऊस असताना सुद्धा कुठेही डाग नाही, कुजवा नाही आणि शिवाय साईज चांगली आहे. हा प्लॉट कंप्लीट मित्रांनो 2.5 महिने पाण्यामध्ये होता. पाणी असताना सुद्धा कुठेही या ठिकाणी झाडाला डॅमेज न होता आज आपला हा प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला आहे. याचं एकमेव कारण सर, केरन टेक्नॉलॉजीचं बॉस आणि बॉप हे मी बॉस आणि रॅपिडॉन हे प्रत्येक महिन्याला ड्रिपमधून सोडलं आणि याच्या काही फवारण्या केल्या बॉप आणि लॅमियनच्या रॅपिडॉनच्या, त्याच्यामुळे या झाडाची प्रतिकारशक्ती चांगल्या पद्धतीने वाढून आज आपण पाहतोय साईज खूप चांगली आहे, क्वालिटी पण आहे आणि शायनिंग पण आहे.
म्हणून सोड लॅमियनच्या. तर शेतकरी मित्रांनो पहा, या ठिकाणी एकंदरीत असं लक्षात येत आहे की मार्केटमध्ये की आता मे मध्ये जो 2025ला जो पाऊस झाला आहे त्या मागच्या वातावरणामध्ये सर्कसपोरा, अल्टरनिया, डांबऱ्या भरपूर खोलगड म्हणजे भरपूर डाग याला समस्यांना तोंड द्यायला लागलं शेतकऱ्यांना.
हा
परंतु ही जी बाग पाहताय या ठिकाणी लक्षात आलंय की केरन टेक्नॉलॉजी ते यूज केल्यामुळं जमिनीची ताकद वाढली, जमिनीत ताकद असल्यामुळं झाडात ताकद निर्माण झाली आणि या ठिकाणी कसल्याही प्रकारचं या ठिकाणी डाग या ठिकाणी बागेला पाहायला मिळत नाही. तर ही आहे केरन टेक्नॉलॉजीची ताकद. तर आतापर्यंत जो काही मागच्या 2016 पासूनचा जो इतिहास आहे ज्याच्या दारी केरन टेक्नॉलॉजी तो शेतकरी लय भारी असं मला दिसतंय.
लय भारी.
आणि ॲक्च्युली तुमचं खूप खूप अभिनंदन, खूप चांगला भाग केला आहे आणि या व्हिडिओचा उपयोग इतर शेतकऱ्यांना पण निश्चित होईल.
Thank you. याचं जे सर्व श्रेय आहे ते सगळं सर्वात महत्वाचं मी केरन टेक्नॉलॉजीला देईन. कारण का तर मार्केटमध्ये भरपूर सारे टेक्नॉलॉजी आहेत, भरपूर सारे प्रोडक्ट आहेत, ते वापरतायत ना शेतकरी, तरी पण त्यांना समस्या आहेत. परंतु मी केरन टेक्नॉलॉजीची जोड रेग्युलर औषधासोबत घेतली म्हणून हा प्लॉट माझा सक्सेस झाला. धन्यवाद केरन टेक्नॉलॉजी.
ओके, धन्यवाद.